आता माझा बर्थडे सेलिब्रेट करायचा. आता वाजले, माझे सगळे फ्रेंड्स येणार आहे. हे माझे सगळे मित्र आहे. आपल्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. ब्लॉग नंबर पाचवा. माझे नाव प्रसन्न. आम्ही आज ब्लॉग लेट सुरू करत आहे, कारण की आज मला शाळेला लेट झालं, तर त्याच्यामुळे मी लवकर लवकर उठून ब्लॉग नाही बनवता आला आणि मी लवकर शाळेत चालला गेलो, म्हणून मी आता लेट सुरू करत आहे. आता वाजलेले आहे बारा. आता मग मी जेवण आणि ते केलं, अभ्यास आणि ते करतो. आता माझा बर्थडे सेलिब्रेट करायचा. आता वाजलेले आहे साडेसात. आता मी बर्थडे सेलिब्रेट करणार आहे. माझ्या घरी माझे सगळे फ्रेंड्स येणार आहे.
रडायचं नाही.
आई थांब.
प्रसन्न देवांश आणि देवांश.
हा, देवांच्या बर्थडेला मी नव्हती.
हो. हा, प्रसन्न. हा, एक हा.
बर्थडे प्रसन्न.
हा. हम्म. हम्म. काय? हा.
आताच माझा वाढदिवस साजरा झालेला आहे. आता माझे फ्रेंड्स आलेले. आताच मी चालू केक कापला आहे.
आता मी सगळ्यांना केक देते.
हे माझे सगळे मित्र आहे. आता मा- मी माझ्या बाबांच्या आणि दादाच्या पाया पडतोय.
आता मी घरातल्या मोठ्या मंडळींच्या पाया पडतो.
तसंच आता देवाजवळ जा, देवाजवळ जा,
हिचा बर्थडे.
देवा कुठे गेला?
मम्मीच्या पाया पडा. हे इथं काय लावलं तू लाल लाल? तसंच झालंय.
हा, ते उन्हामुळे.
मम्मी पाय पडू.
आला का देवा? हा. ए, मी काय नम्रता तुझी आण.
हो. किती आहेत ग ते? पडदा.
हा.
मित्रांनो, हा माझा छोटा भाऊ हा आता आलेला आहे आणि ही माझी बहीण. मित्रांनो, माझी काकू गावावरतून आलेली आहे
हाय.
आणि हे माझे पप्पा चेन्नईवरतून आलेले आहे.
नमस्कार. माझ्या प्रस
ही माझी आजी आलेली आहे.
पण मी तिला आई
हे माझे पप्पा काय म्हणतात.
नमस्कार. माझ्या प्रसन्नाच्या या कमेंटला तुम्ही लाईक करा, हीच माझी तुम्हाला विनंती. हो, सबस्क्राईब करा. हो, चांगले चांगले व्हिडिओ बनतील. अभ्यासा अभ्यास करून सुद्धा आणि चांगली प्रगती हो आणि त्याने पण त्याला पण चांगली प्रगतीची तुम्ही आशीर्वाद द्यावं, हीच माझी तुम्हाला विनंती. बस.
ब्लॉग नंबर पाचवा. मी ब्लॉग कंटिन्यू करतोय. काल मला वेळ नाही भेटला, माझे पेपर चालू आहे. आता मी शाळेतनं आलेलो आहे. आता मी अभ्यास, आता जेवण करेल आणि अभ्यास करेल. माझा भाऊ आता शाळेतनं आलेला आहे, तो कपडे काढतोय. आणि माझे पप्पा पण घरी आलेले आहे जेवणाला. माझी आजी पण आलेली दुकानावर ऊन.
वारीला काय झालं या?
आजी पण बघते.
आम्ही आलो.
मित्रांनो, उद्या माझे पेपर आहे म्हणून मी आता अभ्यास करणार आहे. मी मी धडे वा धडा वाचून दाखवणार आहे तुम्हाला एक. मी पाचवीमध्ये मला आहे ना धडा दुसरा दु, दुसरा धडा बंडूची इजात. बावची गावाचा बंडू शांत व कष्टाळू. आपण भलं भलं आणि आपलं काम भलं असा त्याचा स्वभाव. सगळ्या गावात त्याची या स्वभावाची चर्चा. सकाळी लवकरच शेतात जायचं, दिवसभराचं काम आटोपून संध्याकाळी घराकडे यायचं. घरी आल्यावर आपल्या मुलीशी खेळायचं, कट्ट्यावर चक्कर मारायची अन जेवायचं. वेळी पुन्हा घरी यायचं, असा त्याचा दिनक्रम. सावळा रंग, शिडशिडीत अंगकाठी अन्न नाकासमोर चालणारा बंडू. एका वर्षी पीक पाणी बरं झाल्यावर बंडूनं कुटुंबासाठी नवे कपडे अन स्वतःसाठी इजार शिवली. धोंडू मामांनी कपडे शिवले खरे, पण त्याचे अंदाज जरा चुकले. अं, जो कपडे शिवणारा शिंपी होता तो धोंडू मामा होता. धोंडू मामांनी त्याचे त्यांचे कपडे शिवले, मग त्यांचा थोडासा अंदाज चुकला. मग अरर, मग बंडू म्हणाला, अरर, इजार जरा लांब झाली, चांगली चार बोट लांब झाली. आता पुन्हा धोंडू मामांकडे जायच म्हणजे ठेव तिकडं तुझी इजार इथं वैरण कापून कापून माझ्या हाताचं तुकडं पडल्यात. आईने इजार एका कुनाड्यात फेकली. बंडू हिरमुसला होऊन शेताकडे गेला. मग बंडूच्या बायकोने ती इजार एका कोनाड्यात फेकलेली बघितली. सकाळी मग बंडूची बायको म्हणाली, सकाळीच इजार दुरुस्त कराय पाहिजे होत. मग बंडूच्या बायकोने इजारीचे पाय कापले अन दुमडून टाके घाल घातले. आता माझं जेवण ते सगळं झालेलं आहे. मी आता झोपणार आहे. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि टेक केअर.